नमस्कार, लीना स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मसाल्याचे गीलके. चला तर मग आपण साहित्य बघूया कसं करतात ते. गीलके स्वच्छ धुवून अशा प्रकारे त्याच्या फोडी करून घेतल्या आहेत, उभ्या उभ्या. तेल, जिरं मोहरी, लसूण, हिंग, हळद, तिखट, काळा मसाला किंवा गरम मसाला, कोथिंबीर आणि दाण्याचं कूट. आता आपण गॅस पेटवू. कढईत तेल टाकूया. तेल तापलंय, आपण आता जिरं मोहरी टाकू, कडीपत्ता, हिंग, ठेचलेला लसूण, गॅस आपण बारीक करूया. हळद, थोडीशी कोथिंबीर फोडणी आणि आता गीलके टाकूया कापलेले. या गिलक्यांना घोसाळी पण म्हणतात. आता आपण भाजी परतवून घेऊया. पूर्ण तेल सगळ्या गिलक्याच्या फोडींना लागलं पाहिजे असं परतवून घेऊया. आपल्याला अजून भाजीवरती झाकण ठेवायचं नाहीये, कारण की गिलक्यांना पाणी सुटतं त्यामुळे. आणि मी मीठ पण अजून टाकलेलं नाही, मीठ हे मी नंतर टाकणार आहे. आता ही भाजी थोडीशी शिजलेली आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवू, म्हणजे काही गिलक्यांना पाणी सुटतं ना, मग पाणी सुटल्यानंतर त्या भाजीची चव काही बरोबर लागत नाही. आता कसं याच्यातलं थोडंसं पाणी जे काही असतं ते थोडंसं तेलाच्या याच्या गॅसच्या गरमाईने ते सुटून गेले, त्याच्यामुळे आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया.
आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यानंतर पटकन शिजेल भाजी आपली आणि पाणी आता ह्या परिस्थितीत पाणी सुटणार नाही गिलक्यांना. आता आपण कढईवरचं झाकण उघडून भाजी बघूया. बघा गिलक्यांना पाणी सुटलं नाहीये आणि आता बरेच शिजलेत ते. आता एकदा परतवून घेऊ आणि परत झाकण ठेवून देऊया. आता आपण झाकण उघडूया. आता बघा छान शिजले, छान वाफ भरली होती, वाफाळलेलं होतं आपण जेव्हा झाकण उघडलं तेव्हा केवढी वाफ आली मस्त. आता परत एकदा झाकण ठेवून घेऊ. आता आपण भाजीवरचं झाकण काढून घेऊ. मस्त शिजायला आली आहे भाजी आता छान. आता आपण हे बघा, आता हे इतपत शिजलंय ना, हे बघा असं बघायचं, बघायचं गिलके शिजायचं बाकी आहे. तेव्हा आपण आता याच्यात मीठ टाकून घेऊ, तिखट टाकून घेऊ. आता मी मीठ टाकलं, तिखट टाकलं, गरम मसाला टाकला. याच्यात तुम्ही काळा मसाला पण टाकू शकता, गरम मसाला किंवा काळा मसाला दोघांपैकी एक टाकायचं. आता आपण भाजी परतवून घेऊया. दाण्याचं कूट पण टाकूया. आता याच्यात थोडंसं आपण पाणी टाकू. जर तुम्हाला अशीच कोरडी हवी असेल तर तुम्ही अशी कोरडी पण करू शकतात किंवा तुम्हाला थोडीशी ओलसर हवी असेल तर पाणी टाकून घेऊ शकता. कितपत तुम्हाला रसाळी हवी त्या हिशोबात पाणी टाकू शकतात.
पाणी टाकल्यानंतर भाजी अशी झाली आणि आता ती जेव्हा उकळेल तर त्याला तेल सुटत राहील. बघा हे उकळते तिथे तेल सुटतंय. आता आपण अजून तिला थोडीशी उकळी येऊ द्या, बंद आचेवरती उकळी येऊ द्या. आपण याच्यात शेंगदाण्याचं कूट पण टाकले ना, आता त्या शेंगदाण्याचं सुद्धा तेल सुटत राहील. बघा आता आपण हिला उकळत ठेवूया. भाजी बघूनच आपल्याला खावीशी वाटते. कशी झाली चमचमीत मस्त आपली खान्देशी मसाला गीलके हंडी. अशा प्रकारे आपली खान्देशी मसाला गीलके हंडी तयार झाली आहे. चला तर मग जेवायला. आता ही मी रेसिपी केली ती तुम्ही घरी करून बघा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली की नाही ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण परत भेटूया. Bye bye.